अनिल परब, मिलिंद नार्वेकर आणि विनायक राऊत पोलिसांना विनंती करतायत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे यांना मुंब्र्यातल्या शिवसेनेच्या त्या वादग्रस्त शाखेपर्यंत घेऊन जायचं असतं. पोलिसांना ते एकीकडे विनंती करत असतात, तोडगा काय निघेल यासाठी प्रयत्न करत असतात. आजूबाजूला प्रचंड तणाव. इतर शिवसैनिकही आक्रमक झालेले आहेत. त्यांचीही पोलिसांसोबत शाब्दिक चकमक उडते. वातावरण शांत कसं ठेवता येईल याचा आटोकाट प्रयत्न पोलिसांकडून सुरू असतो. बराच वेळ चर्चा चालते आणि मग अचानक मूव्हमेंट होते. उद्धव ठाकरे, sanjay raut आणि राजन विचारे एका सफेद रंगाच्या फॉर्च्युनर कारमध्ये बसलेले असतात. ती कार पुढे सरकते. वातावरण आणखी तापू लागतं. घोषणांचा आवाज वाढतो. पोलीसही अधिक अलर्ट होतात. गाडी मुंगीच्या गतीने पुढे सरकत असते. आजूबाजूचे लोक गाडीभोवती दाटीवाटीने उभे असतात. ही गाडी आता त्या शाखेपर्यंत पोहोचणार की काय अशी शंका बराच वेळ मनात येऊन जावी इतक्या संथ गतीनं गाडी सरकत असते. त्या लोकांकडून वाट करून देणं, माणसांना नियंत्रणात आणणं, गाडीचं चाक कुणाच्या पायावरून तर जाणार नाही ना, इतकी प्रचंड गर्दी. गाडी हळूहळू पुढे सरकते, हलकसं वळणही घेते. बॅरिकेड्सपाशी हालचाल वाढते आणि मुंब्र्यात ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने आलेला असतो. एका क्षणी स्वतः उद्धव ठाकरे गाडीतून खाली उतरतात, बॅरिकेड्स जवळ जातात, पोलिसांशी बोलतात. गोंधळ इतका की पोलिसांच्या कानात बोलण्याशिवाय पर्याय उरत नाही. पण देहबोलीतून उद्धव ठाकरेंचा आक्रमकपणा स्पष्ट जाणवत असतो. पोलिसांची चर्चा सुरू राहते, घोषणाही वाढतात. ही चर्चा संपते आणि काही मिनिटात उद्धव ठाकरे माघारी फिरतात, पुन्हा गाडीत बसतात आणि निघून जातात. पण त्याआधी त्यांनी लांबूनच मुंब्र्यातली शिवसेनेची ती शाखा पाहिलेली असते. ते पोलिसांशी आणि आपल्या नेत्यांशीही बोलतात. या संपूर्ण घटनेदरम्यान ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील तणाव कोणत्याच शब्दात बांधता येण्यासारखा नाही. या हाय व्होल्टेज ड्राम्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं. पण ठाण्यात येऊन उद्धव ठाकरे यांनी नेमकं साध्य काय केलं हा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतो.
सकाळी कोणीतरी आव्हान देत होतं, ठाण्यात येऊन दाखवा माननीय उद्धव ठाकरे साहेबांना. आम्ही ठाण्यात आलो, ठाण्यातून मुंब्र्याला गेलो.
आणि एक चित्र महाराष्ट्रानं पाहिलं की शिवसेना कोणाची. इलेक्शन कमिशनला जरी हे समजलं नसेल, मी इथे दोन ठाण्याचे ठाणेदार बसलेले आहेत, जितेंद्र आव्हाड आणि खासदार राजन विचारे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.